नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज बनवणार आहोत आपण बकऱ्याचा मटण. तर आज व्हिडिओ होणार आहे आपली रेसिपीची. तर विना टाइम वेस्ट केल्या डाली आपण आपला रेसिपीचा व्हिडिओ स्टार्ट करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन बकऱ्याचा मटण कशा प्रकारे बनवला जातो. तर हा आहे कच्चा मटण जो की आता कापून घेतलेला आहे. आणि इथं आहे काळजी, इथे ठेवले तेल गरम करीत. यात मसाले टाकायचं काम.
मटण ना
मटण आणि काळजी पहिले बरोबरशी देऊन घ्यायचं आहे. ह्यो कुठला मसाला आहे? ह्यो ह्यो गरम मसाला पहिले,
गरम मसाला, हळदी, हळदी.
त्याच्यानंतर हळदी थोडीशी, आणि या आहेत खडे मसाले, ते पहिले फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बारीक कापलेले कांदे ते पण तेलमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट ते पण कांद्याच्या सोबत फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आणि इथं दुसऱ्या बाजूला तांदूळ शिजवायचं काम. आणि यानंतर थोडासा नमक टेस्ट अनुसार.
अशा प्रकारे आपली बकऱ्याची काळजी पूर्णपणे रेडी झाली आहे. तर जसं की तुम्ही बघितलं किती टाइमामध्ये आपली जी काळजी आहे पूर्ण रेडी झाली आहे. तर काळजी बनवायला जास्त वेळ नाही लागत, पण आता आपण बघू बकऱ्याच्या मटणाला किती वेळ लागते. तर अशाच कंटिन्यू राहा. आता इथे आपण दुसऱ्या गॅसवर लावणार आहोत बकऱ्याच्या मटणासाठी टोप. तर बकऱ्याच्या मटणासाठी टोप रेडी झाला आहे. तर आता यात टाकू आपण हे ठेवलेले मटण. तर पहिले हा आगरी मसाला,
वाटण एकदम दुरुस्त टाका गरम मसाला.
त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला, हळदी थोडीशी, टोपामध्ये थोडासा तेल टाकून घ्यायचा आहे. आणि आता तेलमध्ये फ्राय करणार आहोत हे अख्खं मसाले. ऑनियन पीसेस पण आपण फ्राय करून घेणार आहोत. सेम त्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण बकऱ्याची जी काळजी बनवली सेम तसंच हा पण स्टेप आहे स्टार्टिंगचा. आणि आता या सर्व वस्तूला आपण पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. या तेलमध्ये पूर्ण फ्राय करून त्याला लाल कलर येण्यापर्यंत आपल्याला हा फ्राय करत राहायचा आहे. आणि आता यात टाकू आपण थोडासा अद्रक लसणाचा पेस्ट, जे आपण वाटून ठेवलेला आहे पहिले. आणि त्याच्यात भात पण बघा कसं उभं आलं मसाला. सोबत आता आपण ऍड करतोय कढीपत्त्याचे जे पत्ते आहेत ते ऍड करू.
आता आपण ह्याच्यासोबत बटाटे पण ॲड केलं. तर मटणासोबत आपण बटाटे पण ॲड करून बघू. तर ह्याचा कलर पण चेंज झालाय, आपण फ्राय केलं ते कलर पूर्ण चेंज झाल्याच्या नंतर आपण ते जे मटण होतं घेतलेलं आणि मसाले ते त्याला ग्रेट करून ठेवलेलं ते पण आता आपण ह्या ऑइलच्या फ्रायमध्ये जे केलं तर त्याच्यासोबत ॲड केलंय. आणि आता याला पण आपण एक प्रॉपरली मिक्सचर करून घेऊ आणि मग याच्यानंतर आपण याच्यात टाकू पाणी थोडासा. तर अशा पद्धतीने आपला जो बकऱ्याचा मटण होता तो पण रेडी झाला आहे. तर तुम्ही बघितलं असेल किती सोप्या पद्धतीने आपण जे मटण आणि बकऱ्याचे काळजी रेडी केली आहे. आता आपलं दोन्ही वस्तू रेडी झाली आणि आता आपण याला बघू खाऊन. या सर्व वस्तूला आपण बघू खाऊन आणि मग मी तुम्हाला सांगतो टेस्ट याचा कसा आहे. तर आता जेवण झाल्यानंतर हे चॉकलेट खायचं. तर अशा प्रकारे गाईज आता आपलं जेवण करून पण झालं आहे आणि आता व्हिडिओला करू आपण एंड. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी बकऱ्याच्या मटणाची आणि काळजीची हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असंच भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.